नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा वर्षाच किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण मिरचीची रेसिपी बनवणार आहोत. इथे मी 7 ते 8 कमी तिखट आणि 4 ते 5 तिखट मिरची घेतली आहे. मिरच्या स्वच्छ धुवून देठं काढून मधोमध चिरून घेऊया याप्रमाणे. या मिरच्या जास्त करून पंक्तीच्या पानामध्ये वाढल्या जातात. अगदी सोप्या पद्धतीने आपण या बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य आहे अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा तीळ, चवीनुसार मीठ आणि ओलं खोबरं. पॅनमध्ये 2 चमचे तेल गरम करून त्यावर मोहरी आणि जिऱ्याची फोडणी देऊया. त्यानंतर चिमूटभर हिंग आणि अर्धा चमचा तीळ घालून परतवून घेऊया. तीळ छान तडतडल्यानंतर त्यामध्ये चिरलेल्या मिरच्या घालून परतवून घेऊया आणि 3 ते 4 मिनिटं वाफवून घेऊया. पाव चमचा हळद मिक्स करूया. चवीनुसार मीठ घालून परतवून घेऊया. वरून अर्धा लिंबाचा रस घालून मिक्स करून घेऊया. 2 चमचे ओलं खोबरं घालूया. इथे तुम्ही खोबऱ्याऐवजी शेंगदाण्याचं कूटही घालू शकता. चांगलं परतवून घेऊन आपण एक वाफ काढून घेऊया. इथे आपली मिरची फ्राय तयार झाली आहे. खूप छान लागते ही मिरची, तर नक्की करून पहा ही रेसिपी. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.